जय हिंद मित्रांनो, आज आपण हिस्ट्रीचे क्वेश्चन बघणार आहोत. सर्वात पहिला प्रश्न, चंपारण्य सत्याग्रहामध्ये गांधीजी यांच्या सोबत असलेल्या प्रमुख सहकारी कोण होते? तर सर्वात पहिले आपण जाणून घेऊ की गांधीजी हे भारतात कधी आले. 9 जानेवारी 1915ला गांधीजी हे भारतात आले होते. त्यावेळेस त्यांनी सर्वात प्रथम 3 सत्याग्रह केले होते. एक होता चंपारण्य सत्याग्रह, दुसरा अहमदाबाद आणि तिसरा होता खेडा सत्याग्रह. तर चंपारण्य सत्याग्रहामध्ये त्यांना मदत करणारे व्यक्ती होते राजीव कुमार शुक्ला. चंपारण्य सत्याग्रह हा नीळ संबंधित होता, अहमदाबाद हा गिरणी कामगारा संबंधित आणि खेडा हा सत्याग्रह शेतसाऱ्या संबंधित होता. दुसरा क्वेश्चन, राष्ट्रीय काँग्रेसच्या 1916च्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचा आन्सर आहे अंबिका चरण मुजुमदार. अंबिका चरण मुजुमदार. 1885 मध्ये राष्ट्रीय काँग्रेसची जेव्हा स्थापना झाली होती त्यावेळेस पहिले अधिवेशन मुंबईला झाले होते. अधिवेशनावर आपल्याला भरपूर सारे क्वेश्चन मागच्या कंबाईन परीक्षेत आपल्याला बघायला मिळतात. तर सर्वात महत्वाचं, 1916ला लखनौ अधिवेशनमध्ये असे काय झाले होते की 1907ला सुरतमध्ये राष्ट्रीय काँग्रेसमध्ये पहिली फूट पडली होती आणि 1916ला हिंदू मुस्लिम हे लखनौमध्ये एकत्र आले होते. त्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष होते अंबिका चरण मुजुमदार. ॲनी बेझंट भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिला महिला अध्यक्ष ॲनी बेझंट आहे 1917ला. तर तुम्हाला मित्रांनो परीक्षेला जाताना महत्वाचे अधिवेशन पाठच करायचे, त्याचे अध्यक्ष कोण कोण आहेत ते पाठ करायचे आणि त्यात चालू म्हणजे त्यात महत्वपूर्ण घटना कोणकोणत्या झाल्या होत्या ह्या लक्षात घ्यायच्या आहे. आता आयोगाप्रमाणे हा आपण क्वेश्चन डिफाईन केला आहे. वृत्तपत्र दिले आहे आणि त्यांचे संस्थापक दिलेले, सत्यप्रकाश, सोमप्रकाश, ज्ञानप्रकाश आणि इंदुप्रकाश. तर सत्यप्रकाश याचे संस्थापक होते कळसनदास मुंशी, कळसनदास मुंशी. सोमप्रकाश याचे संस्थापक होते ईश्वरचंद्र विद्यासागर. ज्ञानप्रकाश याचे संस्थापक होते कृष्णाजी रानडे आणि इंदुप्रकाश याचे संस्थापक होते विष्णू शास्त्री पंडित. तर आपला आन्सर काय आहे? अ च 3, ते एकाच ह्याच्यात आहे, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये. खालीलपैकी दुष्काळ आयोगाचा कालानुक्रम लावा असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. इंग्रजांच्या काळात दुष्काळ आयोग नेमण्यात आलेले होते. ते दुष्काळ आधी कधी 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 करण्यात आले होते ते बघू आपण. सगळ्यात पहिले स्मिथ होता 1860 मध्ये. 1860 मध्ये स्मिथ आयोग नेमण्यात आला होता 1860 मध्ये. कॅम्बेल आयोग होता 1866 मध्ये. स्ट्रॅची आयोग होता 1878 मध्ये आणि मॅकडॉनल्ड होता 1900 मध्ये. तर तुम्हाला आयोगाचे क्रम विचारले होते. तर सर्वात पहिला आयोग होता स्मिथ, हा जो कॅनिंगच्या काळात झाला होता. ब, अ, क आणि ड. ब, अ, क आणि ड एकाच ऑप्शन मध्ये आपल्या ऑप्शन क्रमांक 3 मध्ये. हा प्रश्न एका संघटनेवर विचारण्यात आलेला आहे. 1870 साली झालेल्या पुना असोसिएशनचे पहिले अध्यक्ष कोण होते? 1870 साली स्थापन झालेल्या पुना असोसिएशनचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर त्याचे अध्यक्ष होते श्री निवासराव पंत प्रतिनिधी. हे अध्यक्ष विचारलेले आहे. संस्थापक त्याचे गणेश वासुदेव जोशी होते. इथं ट्रिकी क्वेश्चन आहे, संस्थापक न विचारता पहिले अध्यक्ष विचारले तर 1870 ला स्थापन झालेल्या पुना असोसिएशनचे पहिले अध्यक्ष श्रीनिवासराव पंत प्रतिनिधी होते आणि गणेश वासुदेव जोशी हे पुना असोसिएशनचे संस्थापक होते. ही एक ब्राह्मण संस्था होती. खालीलपैकी गांधीजींच्या आत्मचरित्राची प्रस्तावना कोणी लिहिली? खालीलपैकी गांधीजींच्या आत्मचरित्राची प्रस्तावना कोणी लिहिली? ज्यावेळेस गांधीजी चंपारण्यमध्ये सत्याग्रह करत असताना त्यांच्यासोबत एक महिला होती, अवंतिकाबाई गोखले. अवंतिकाबाई गोखले यांनी गांधीजींचं आत्मचरित्र लिहिले होते. पण इथं प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी गांधीजींच्या आत्मचरित्राची प्रस्तावना लिहिली आहे? तर प्रस्तावना त्यांची लिहिली आहे लोकमान्य टिळक यांनी. तर याचं बरोबर आन्सर आहे प्रश्न आन्सर क्रमांक 1. गांधीजींचं आत्मचरित्र कोणी लिहिलं? तर अवंतिकाबाई गोखले. आणि गांधीजींची आत्मचरित्राची प्रस्तावना कोणी लिहिली? तर लोकमान्य टिळक. इथं प्रस्तावनाबद्दल प्रश्न आहे, हा पण ट्रिकी क्वेश्चन आहे आयोगाप्रमाणे. खालीलपैकी विजोड व्यक्ती ओळखा. वासुदेव दस्ताने, अब्दुल सैफ, अण्णासाहेब भोपटकर आणि बॅरिस्टर जिना. मित्रांनो, 1919च्या रोलेट कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी 1920 ला असहकार चळवळ सुरू केली होती. असहकार.
तर त्यावेळेस असहकार म्हणजे सरकारची असहकार करणं म्हणजे काय की सरकारी शाळेमध्ये जायचं नाही किंवा न्यायालयात म्हणजे न्यायालयात वकिली करायची नाही, त्यांचे म्हणजे त्यांनी बनवलेले कपडे घालायचे नाही. तर त्यावेळेस आपल्या काही लोकांना वकिली सोडायला लावलं होतं. तर त्यापैकी वासुदेव दस्ताने, अब्दुल सैफ आणि बॅरिस्टर जिना यांनी वकिलीचा राजीनामा दिला होता, पण अण्णासाहेब भोपटकर यांनी वकिली सुरूच ठेवली होती. त्यामुळे यामध्ये ते विजोड व्यक्ती आहे 1920च्या असहकार चळवळीमध्ये. तुम्ही मागचे कंबाईनचे पेपर बघितले असतील तर शाहू महाराजांबद्दल कधी प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन तरी दिसेल, त्यावर हा क्वेश्चन तयार केलेला आहे. कोल्हापूर शहरातील the Albert Edward हॉस्पिटलला स्त्रियांच्या विभागाचे प्रमुख वैद्य म्हणून कोणाची नेमणूक शाहू महाराजांनी केली होती? तर ती केली होती आनंदीबाई जोशी यांची. भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर म्हणूनही त्यांना ओळखलं जातं, आनंदीबाई जोशी. आता गोदावरीबाई परुळेकर यांचा खूप मोठा योगदान आहे वारली आदिवासींबद्दल. यांनी वारली आदिवासींबद्दल खूप कामं केलेली आहे ठाण्यामध्ये. गोदावरीबाई परुळेकर. आनंदीबाई जोशी भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर. इंडियन असोसिएशन ची स्थापना खालीलपैकी कोणी केली? इंडियन असोसिएशनची स्थापना खालीलपैकी, सॉरी, इंडियन असोसिएशनची स्थापना 1876 मध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी केली. आता मागच्या कंबाईनला आपल्याला प्रश्न होता की त्याचे सचिव कोण होते, हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर 1876 ला इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर ती आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी. आणि दादाभाई नौरोजी ईस्ट इंडिया असोसिएशन संबंधित व्यक्ती आहे. दादाभाई नौरोजी ईस्ट इंडिया असोसिएशन संबंधित असलेले एक व्यक्ती आहे. शेवटचा क्वेश्चन आपला, जनाब दिल्ली बहुत दूर आहे असा लोकमान्य टिळकांनी कोणत्या कायद्यासंबंधी लिहिले आहे? तर तो कायदा आहे 1919चा मॉन्टेगू चेम्सफर्ड ऍक्ट. 1909ला मॉर्ले मिंटो, 1935 भारतीय कायदा आणि 1919 मॉन्टेगू चेम्सफर्ड कायद्याबद्दल त्यांनी दोन वक्तव्य केले होते. एक आहे जनाब दिल्ली बहुत दूर आहे आणि उजाडले पण सूर्य कुठं. उजाडले पण सूर्य कुठं हे लेख लोकमान्य टिळकांचे आहे. बस, हिस्ट्री एवढंच होतं. धन्यवाद.